नमस्कार मंडळी, मी माधुरी. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज आलेले आहे वाघेश्वर मंदिरात. तर हे मंदिर कुठलं आहे पुणेकरांना नक्कीच माहिती असेल. तर हे मंदिर आहे वाघोली येथे. तर खूप छान असं लोकेशन आहे बरं का. फोटोशूट वगैरे खूप जण करतात आणि ऐतिहासिक मंदिर आहे. तर इथे कबूतर आणि हे जेवढं पण झाडे दिसतात ना, म्हणजे जेवढं पण असं अंगण दिसते ना, त्याच्यात पूर्ण हे कबुतरांनी भरलेलं असतं. पण आज एवढे नाही आहेत. खूप छान असं मी व्हिडिओ पाहिलेले आहेत, मस्त वाटतं बरं का. आता थोडेच येतं, ते पण येत होते, एक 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 येत होते. खूप छान असं वाटत होतं. मी थोडंसं व्हिडिओ शूट केला. नंतर जाताना आपल्याला छोटंसं मंदिर लागतं, ते पण मंदिर महादेवाचंच आहे. तर हे सगळे कबूतर उडून गेले, कारण काहीतरी तिथं असं आवाज आला म्हणून. तर एरोप्लेन एवढे छान उडत होते ना, 5-5 10-10 मिनिटाला एवढं जवळून जात होतं ना ते विमान, खूप मस्त वाटत होतं. मी खूप भरपूर व्हिडिओ काढले ते विमानांचे, कारण खूप कलरचे येत होते. तर मंदिर पाहू शकता, एवढं छान आहे ना असं. आणि हे नंदी जिथं आहे ना तिथं फक्त ते चार चार खांब्यांवरतीच ते असं एकदम असं पूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे आणि एवढं मस्त वाटतं. आणि नंदीचं साईज पण बघू शकता, खूप अशी मोठी होती, मस्त असे. आणि गर्दी एवढी नव्हती मग, कारण मी सकाळ सकाळ लवकर गेले होते म्हणून एवढी गर्दी नव्हती. श्रावण महिन्यात भरपूर गर्दी राहते. तर नंदीचं दर्शन घेतलं आणि नंतर आतमध्ये गेले तर नंदी एवढा मोठा होता ना की आरू घाबरायला लागली त्याला. तरी पण छान दर्शन झालं. मी व्हिडिओ शूट करत होते म्हणून मी स्वतः व्हिडिओमध्ये नाही आले. आणि हे मंदिर मी पहिल्यांदा म्हणजे खूप ऐकलं होतं पण आले नव्हते, एवढे जवळ राहते तरी. आणि इथं एंट्री करताना उजव्या साईडला हनुमान आणि डाव्या साईडला गणपती बाप्पा आहेत. तर मस्त दर्शन झालं त्यांचं पण. आणि असं आतमध्ये गेलं तर हे पूर्ण आहे ना असं कलर दिलेलं आहे, पण हे सगळं दगडामध्ये कोरलेलं आहे. माहीत नाही, खूप असं म्हणजे भारी वाटतं बरं का. आणि आतमध्ये एवढं थंडगार वातावरण होतं. आणि जिथं महादेवाचं पिंड आहे ना तिथे एंट्री करताना पूर्ण चांदीचं बनवलेलं आहे. तर असं छान माझं दर्शन वगैरे झालं. आणि शनिवार रविवारी मार्ग आपलं श्रावणमध्ये काय करतात, ते पिंडीला आहे ना असं महादेवाचं चांदीचं मुकुट घालतात, छान असं वाटतं. आणि पूर्ण मंदिर सजवते. तर गर्दी नसल्यामुळे छान दर्शन झाले. आणि इथून बाहेर निघण्याचा रस्ता होता. ते छोटे छोटे मंदिर पाहू शकता की तेवढं छान असतं ना, म्हणजे खूप असं समोरून पाहिलं ना तेवढं मस्त वाटतं. एकदा नक्कीच जाऊन भेट द्या तुम्ही त्या मंदिराला. तर अजून पुन्हा एरोप्लेन आलं तर मी त्याला पुन्हा एकदा असं व्हिडिओ काढला, मस्त वाटत होतं. आणि समोरच असं पाणी वगैरे एवढं छान आहे ना, तर मी तर आता नेहमी जाईल असं मला वाटते, कारण मला तिथलं लोकेशन खूप आवडलं. आणि खास म्हणजे तिथं विमान जात होतं ना, ते खूप छान वाटायचं. आणि त्याच्याच पाठीमागे, मंदिराच्या पाठीमागे संतांचे असे मूर्ती बनवून ठेवलेले आहे. तर तुकाराम महाराजांची मूर्ती आहे पहिल्यांदा आणि त्याच्याच बाजूला लगेच आहे ना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. तर खूप छान असं एकदम प्रसन्न वाटत होतं आणि वातावरण खूप पवित्र होतं बरं का तिथलं. असं एकदम असं तिथनं जाऊच नव्हतं वाटत. आणि ज्ञानेश्वर महाराजांची पण मूर्ती होती तिथं, असं छान वाटत होतं. आणि मागच्या साईडला सगळे असं नाही का माळकरी लोकांचं चित्र होतं, छान वाटत होतं. पुन्हा विमान आलं, मी पुन्हा त्याची शूट केलं कारण आरू जोरजोरात ओरडत होती म्हणून ते आवाज पण खूप येत होता, म्हणून मी थोडं थोडं क्लिप केलेले आहे. तर छान वाटत होतं ते. ते प्रत्येक वेळेस आलेले विमान वेगवेगळे आहे, तुम्ही नोटीस केलं ना तर त्याचे कलर चेंज आहेत, तुम्ही पाहू शकता. नाही तर तुम्हाला वाटेल की एकच एरोप्लेन दाखवते. तर हे आहेत पादुका. तर असे असे पांढरे पट्टे दिलेले आहेत आणि त्या पट्ट्यांमध्ये पादुका आहेत, तर त्याचं पण दर्शन केलं. आणि मग हे तर एकदम असं एवढं मोठं तळं आहे ना, त्या तळ्यामध्ये असे मासे पण आहेत, मासे पकडणारे पण आहेत तिथं खाली साईडला बसलेले आहेत. पण त्यांचं शूटिंग नाही काढलं कारण तिथं आधीचं शूटिंग चालू होती लग्न झालेल्यांची, म्हणून आम्ही एवढं समोर गेलोच नाही, मग लांब लांबनच काढलं. एकदम रात्रीच्या वेळेस लाईटिंगमध्ये एवढं छान वाटतं ना हे लोकेशन की पलीकडल्या साईडने एकदम हायवे आहे आणि तिथनं खूप छान हे लोकेशन दिसतं. तर अशा प्रकारे मी सर्व शूट करून घेतलं. तर हे एवढं मोठं अंगण आहे ना की खूप हजारो लाखो पब्लिक इथं बसू शकतं असं मला तर वाटतं. एवढं छान मोठं ग्राउंड आहे. तिथं गणपती बाप्पा एवढे छान होते ना, मस्त दर्शन झालं. आणि त्याने असं काचेचं फ्रेम बनवलेलं आहे. तर दर्शन घेतलं आणि उजव्या साईडला हनुमंत आहे, तर तिथं मंत्र वगैरे पण लिहिलेले आहेत. असं छान वाटत होतं, एवढं असं मस्त प्लॅननी बनवलेलं आहे. दर्शन पण खूप मस्त आणि आतमध्ये पण खूप छान वाटत होतं. पब्लिक येतच होते दर्शनासाठी. तर मी लवकर गेलेले असल्यामुळे एवढे नव्हते, तरी यायला चालू झाले ते हळूहळू. तर असं एकदम मस्त आणि हे झाडं वगैरे एवढे छान होते ना, तर झाडांवरती पांढरे कबूतर असतात ना, तर त्यांनी घरटे बांधले होते. आता ते आकाश आणि ते कबूतर सेम कलरचे झालेत म्हणून ते व्हिडिओमध्ये कबूतर दिसत नाहीये, पण असे पांढरे पांढरे कबूतर होते, मस्त घरटे बांधलेले होते, खूप छान वाटायचं तिथं. पुन्हा <laughs> विमान आलेलं आहे, तर पाहू शकता किती मोठे मोठे विमान दिसत आहेत ना, मस्त वाटते व्हिडिओ काढायला, फोटो काढायला. तर तुम्ही कधी गेला आहात का या मंदिरात, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे स्मशानभूमी मी सांगितलं होतं तुम्हाला व्हिडिओमध्ये, स्मशानभूमी आहे तो खूप मोठे आहे. ते आहेत ना ते म्हणजे माणसांना वगैरे आपण दहन करतो, तर ते असे 5-6 आहेत, तर त्यामुळे ना स्मशानभूमी पण खूप मोठी आहे. आणि त्याच्याच बाजूला आहे ना म्हणजे तिथे साफसफाई करणारे वगैरे लोक असतात ना, ते राहतात. तर आपल्यासारख्यांना खूप भीती वाटेल, पण ते लोक घाबरत नाहीत. आणि मंदिराच्या तिथनं जर हे सर्व गोष्टी पाहिल्या ना तर अजिबात भीती वाटत नाही. पण आपण असं दुसरीकडे स्मशानभूमी असेल तिथं जायचं म्हटलं ना तर आपल्याला खूप भीती वाटते. पण या जागा एवढी पवित्र होती ना, इथं कसलीच भीती वाटत नव्हती. आणि हे कबुतरांना एवढं छान, म्हणजे एकटं जर माणूस गेलं ना त्यांना ह्या कबुतरांना घाबरून, कारण भीती पण वाटते आणि व्हिडिओ काढण्यासाठी छान पण वाटतं असं आहे. कारण तिथं आवाज ना खूप, ते उडताना एवढा डेंजर आवाज येतो ना की आपण एखादी सिनेमा मूवी बघतो ना भूताची, तसं फील होतं. तर पुन्हा विमान आलं जाताना मग पुन्हा तेवढं एक शूट केलं.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.